श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. शाकंभरी पोर्णिमेला आईने मुलावरून उतरून टाका ही एक वस्तू. मुलांची 100% भरभराट होईल, प्रगती होईल. जर तुमची मुलं अभ्यासात मागे पडत असतील, त्यांना नोकरीत यश मिळत नसेल किंवा घरामध्ये मुलं खूप चिडचिड करत असतील तर समजून जा की कुठेतरी आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा किंवा नजरबाधा तुमच्या मुलांच्या वरती आहे आणि त्यांच्या यशाच्या मार्गात अडथळे निर्माण करत आहेत. त्यासाठी पौष पौर्णिमेला आपल्या मुलासाठी हा उपाय आईने नक्की करावा. हा उपाय केल्याने मुलांचे सर्व दोष, इडापिडा आणि संकट दूर होऊन त्यांच्या आयुष्यात यशाचा सूर्य उगवेल. असा हा अत्यंत महत्त्वाचा उपाय आपण आजच्या या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. उपाय हा आपण कधी आणि कसा करायचा आहे तर बघा, आपण हा उपाय संध्याकाळी तिन्ही सांजेला 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत करायचा आहे. ही वेळ लक्ष्मी आगमनाची आहे, सकारात्मक लहरींची असते. जर घरामध्ये सुतक असेल किंवा तुम्हाला मासिक धर्म असतील तर या काळात हा उपाय करू नका. त्यानंतर येणाऱ्या कोणत्याही शुभ दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. त्यासाठी आपल्याला पिवळी मोहरी नजरबाधा आणि वाईट शक्ती खेचून घेण्यासाठी अत्यंत प्रभावी आणि रस्त्यावरची माती मुलांच्या प्रगतीला लागलेली बाहेरची नजर काढण्यासाठी चिमूटभर माती, थोडेसे खडे मीठ नकारात्मकता शोषून घेण्यासाठी आणि 2 अखंड फुलांच्या लवंगा, लवंग संकटांचा नाश करण्यासाठी, त्याचबरोबर तुरटीचा छोटा खडा मुलांच्या भोवती असलेले अडथळे दूर करण्यासाठी आपण घ्यायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा आहे तर ते नीट समजून घ्या. एक छोट्या ताटात किंवा हातामध्ये वरील वस्तू सर्व घ्यायच्या आहेत आणि मुलाला तुमच्यासमोर एका पाटावर बसवा. लक्षात ठेवा, मुलाचे तोंड दक्षिण दिशेला नसावे, पूर्व किंवा उत्तर दिशेला असावे. आता आपण जे साहित्य घेतलेले आहे ते सर्व साहित्य हातामध्ये धरून मुलाच्या डोक्यापासून ते पायापर्यंत 7 वेळा घड्याळाच्या काट्याप्रमाणे ओवाळून घ्यायचा आहे. ओवाळताना मनात प्रार्थना करा, माझ्या मुलाला लागलेली नजर, इडापिडा, अभ्यासातील अडथळे आणि नोकरीतील संकटे या वस्तूंसोबत निघून जाऊ देत. उतारा करून झाल्यानंतर एका मातीच्या पंतीत किंवा जुन्या वाटीत 5 ते 6 भीमसेनी कापूर जाळा आणि त्यावर ही सर्व सामग्री टाकून द्या. या वस्तू जाळताना जी धुरी निघेल ती नकारात्मकता नष्ट करेल. शिल्लक राहिलेली राख तुम्ही कचऱ्यात किंवा घराबाहेर टाकून द्या. त्याचबरोबर हा उपाय करून थांबायचं नाही, तर मुलांच्या प्रगतीसाठी या नवीन वर्षात एक सवय लावा, ती म्हणजे गणपती अथर्व शीर्ष हे पठण करायचं आहे. जर मुलं मोठी असतील तर त्यांना स्वतः पठण करायला सांगा. लहान मुलं असतील तर तुम्ही त्यांच्या जवळ बसून मोठ्याने वाचा. जिथे मुलं अभ्यास करतात तिथे बुद्धीची देवता गणपती बाप्पांचा एक प्रसन्न फोटो लावा. विद्येची देवता गणपती बाप्पांची ही सेवा मुलांच्या बुद्धीला तल्लख करेल आणि 2026 हे वर्ष त्यांच्या करिअरसाठी सुवर्ण काळ ठरेल याची पूर्णपणे खात्री आहे. मैत्रिणींनो, आईच्या प्रार्थनेत खूप मोठी शक्ती असते. श्रद्धेने केलेला हा एक छोटासा उपाय तुमच्या मुलांच्या आयुष्यात नक्कीच मोठा बदल घडवून आणू शकते. तर ज्या कोणी आपल्या मैत्रिणी स्वामीभक्त असतील त्या सर्वांना स्वामी कृपेने आजचा दिवस आनंदात जावो. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.